मित्रांनो, माझं नाव युवराज नाथ, आपले कोकणी युवराज मराठी युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा अशा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो आहे. तर आत्ता ऊन पडला बघा आणि ह्या साईडला पाऊस उठला थोडा थोडा. तर आता आम्ही चाललो आहे काजूत. पुढे मम्मी, मावशी आणि आई आहे. तर हळद लावायला जातो आम्ही. तर कोकणातली हळद कशी लावतात तुम्हाला दाखवतो, आजच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल तुम्हाला. आता आपण जुन्या वाडी चाललो आहे, आपल्या तिकडे जुना वाडा होता तिकडे चाललो आता आपण. चाललो आता आपण इकडून. आज थोडा पाऊस कमी आहे, ऊन पडलं ना आज पावसानं. दोन तीन दिवस जास्त होता, पाणी पाणी करून टाकलं, उपली पण करून टाकला सगळं सर्वीकडे. आणि ह्या साईडला उठला आहे थोडासा, पण लागाय नको. आणि पेरे वगैरे बाकी आहेत सर्वांचे. इकडे वरती वाडी आहे आमची. अजून ह्या साईडला आलूचं झाड आहे, कच्चे तलवरती. हे बघा आलू कच्चे आहेत अजून त्याच्यावरती. आता आपण आलोय काजूमध्ये आपल्या जुन्या वाड्याशी. इकडं हा जुना वाडा होता पहिला इकडे. ते इथं ओली केलेल्या आहेत हळदीच्या, ते हळद हळद लावायचे आता. एक एक टोपली आहे, बघूया किती लावून होते ती. आणि ह्या साईडला ही पात आहे, लेमन पात.
त्यात लावायचे आहे त्यात,
हा? हे वर करायची माती, तिकडे लावायचे.
आणि तिकडं ही लावायचे आहे
हे माती जरा वर करशील.
कुठली? हे काटक नाहीत, ह्या साईडला काटक नाही लावलेले आहेत.
पावडा पण आणू.
मित्रांनो, ह्या साईडला ओले गेलेले आहेत, हळद लावायला. त्या साईडला हळद काढतात लावण्यासाठी. इथे अशा ओली करायला लागतात हळद लावण्यासाठी. ह्या साईडला कोकणातला नजारा बघा.
मागवायची ती आता कुठे मिळते काय माहिती. ही पुरेल तेवढे लावायचे. तुला सांगत ते काम कर.
पुरेल का एवढ्याला? मित्रांनो, या साईडला मागे हळद लावतात आणि इथे आपल्याला ओल करायचे आहे. इथे हे आहे ना, ती त्या साईडला गेले तशी इथे करायचे, ते आपण करूया.
दोन होत्या ओली ना, त्या केल्या आता.
दोन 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 केलेस ना? मधली वाला वडलेस ना सगळी माती?
शेवटी बाहुही संपला, कुत्सितपणा दुर्गुण नडला, स्वतःचा नाश घडवला रजोगुणामुळे. मोठमोठाले गेले वाया या दंभाचारामुळे. अनेक दैत्य रसातळे अंगी असून प्रचंड बळे भस्मीभूत झाले. भांडासुर दैत्य अजरामर, नसे शत्रूचे त्यास डर, तेणे अंगी भरला ज्वर अहंकाराचा. ब्रह्मपुराण सांगते, तयाची उतरविते, जगन्माता ललिता रूप घेते दासाचे. इति जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज कृत नित्यस्तोत्र संपूर्ण. ईशा जगदीशा तुला मी स्मरावे, अहर्निशी तुझे मी गुणगान गावे. चराचरी साऱ्या तूच तू असावे, आम्हा पामरांना तूच उद्धारावे. जीवा मला.
तर मित्रांनो ह्या साईडला हळद होती ना ती लावून झालेली आहे आणि त्या साईडला लावायची आहे. मागासपासून मस्त ऊन पडलेलं आहे पावसात, आणि आता बघा पाऊस पडायला लागला आहे. बघा आला पाऊस, जेवढा ढग होतं ना तेवढा पाऊस आला आहे आणि ऊन पण होता तो पण गेला ऊन. आता पाऊस पडायला लागला आणि ह्या साईडला हळद लावायची बाकी आहे, ही एक ओळ लावायची बाकी आहे, ह्या पण लावायची बाकी आहेत, तीन तीन आहेत त्या, ती आता लावताय तोल.
चौथी बघ. हम्म.
तर मित्रांनो इथं आता सर्व हे करून झालेले आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओ बघितले असेल कोकणात हळद लावली आम्ही. तर आजची व्हिडिओ आवडली व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असं येणार व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. आता भेटूया भेटूया आपण पुढे एका नवीनमध्ये. बाय.